नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli आर्टमध्ये. आपण बनवणार आहोत दिवाळीसाठी सुंदर अशी <clears throat> दिव्याची रांगोळी. लक्ष्मीपूजन भाऊबीज या दिवसासाठी तुम्ही ही रांगोळी नक्की आवर्जून काढू शकता. तर सुरुवात करूया. दिव्याचीच रांगोळी आहे आपली आणि त्याच्यासाठी मी इथे फेविकॉल बॉटलचा वापर केला आहे. बघा, मार्केटमध्ये ज्या बॉटल मिळतात त्याच्यापेक्षाही सुंदर अशी ही रांग बॉटल आपली कामी येते, व्यवस्थित चालते पण. बघा किती सुंदर स्वच्छ धुवून घ्यायची बॉटल आणि वाळवून त्याच्यामध्ये तुम्ही असा रंग भरून वापरू शकता. बघा, फ्री हँडच रांगोळी आहे आपली. या पद्धतीने आपण इथे दिवा बनवला आहे मी. बघा, या बॉटलच्या साहाय्याने आपण अशी झटपट रांगोळी इथे काढू शकतो. बघा, या पद्धतीने आपण इथे झटपट दिव्याची रांगोळी इथे काढली आहे मी.
आपण याच्यामध्ये आता रंग भरूया. सणांमध्ये आपल्या स्त्रियांच्या मागे खूप गडबड असते, त्यामध्ये तुम्ही अशी आकर्षक रांगोळी झटपट काढू शकता. बघा या पद्धतीने इथे हिरवा रंग, पोपटी रंग मी इथे भरून घेतला आहे आपल्या पानांमध्ये. आणि त्याच्यानंतर आपण इथे दिव्याखाली जे मी इथे फूल बनवलं आहे त्याच्यामध्ये मी इथे लाल रंग भरून घेत आहे. या पद्धतीने बॉटल वापरल्याने आपल्या वेळेची बचत होते, पटकन आपली रांगोळी तयार करून होते. बघा या पद्धतीने आपण रंग भरून घेतला आहे. बघा या पद्धतीने आपण याच्यामध्ये रंग भरून घेतला आहे. मी वरच्या डिझाईनमध्ये आपण इथे डॉट दिले आहे.
मैत्रिणींनो, ही झटपट तयार होणारी रांगोळी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास उद्या नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनललाही लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ नेहमी अपलोड करत असते ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. बघा, इथे आपण अशी बोटाच्या साहाय्याने मी डिझाईन तयार करून घेतली आहे. बघा, त्यानंतर त्याच्या बाहेरच्या साईडने मी इथे ब्लू रंगाचे टिपके दिले आहेत. थोडासा डॉट मोठा टाकायचा आणि तुम्हाला जर हाताने टाकता नसेल तर तुम्ही इथे बॉटलचा यूज करू शकता. आणि आपण याला सिम्पली फक्त बोटाने प्रेस करून घेणार आहोत. बघा, इथे आपली सुंदर अशी इथे डिझाईन तयार झालेली आहे. बघा, नंतर आपण याच्या वरच्या साईडने इथे फूल काढलं आहे मी.